अजितदादांनी पुत्र पार्थ यांच्या जमीन व्यवहार प्रकरणाचे खापर फोडले अधिकाऱ्यांवर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या कोरेगाव पार्क येथील चाळीस एकर जमीन विक्री प्रकरणात प्रमुख अधिकारधारक पत्र शीतल तेजवानीला पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केली, तर तहसीलदार सूर्यकांत येवले आणि अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नसल्यानं विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणाबाबत एक मोठं वक्तव्य केलंय. शुक्रवारी विधानसभेत एक विधेयक पारित करण्यात आलंय. मुद्रांक व नोंदणी शुल्क विभागाचे हे विधेयक आहे. या विधेयकात प्रामुख्यानं तरतूद करण्यात आलेली आहे की नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागात काही तक्रारींची सुनावणी होताना काही वेळ तक्रारी कोर्टात जात होत्या, त्या आता कोर्टात न जाता थेट मुख्यमंत्र्यांकडे सुनावणीसाठी येणार आहेत. याच विधेयकांच्या अनुषंगानं अजित पवारांना अमेडिया कंपनीतून पार्थ पवार यांना वाचवण्यासाठी अशा पद्धतीचं विधेयक आणले आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या प्रकरणी व्यवहार होत असताना अधिकाऱ्यांनी कागदपत्र पडताळणी करणे, काही चुकीच्या बाबी असल्याचं लक्षात आल्यानंतर भूमिका घेणं अपेक्षित होतं. अधिकाऱ्यांकडून कारवाई झाली असती तर पुढील प्रकार घडला नसता, असं अजित पवारांनी अनौपचारिक चर्चेत म्हटलंय. त्यामुळे पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणाचे खापर अजित पवार यांनी अधिकाऱ्यांवर फोडल्याचं दिसून येतंय.